वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. पोभुर्णा तालुक्यातील अवकाळी पावसामुळे धान कापूस पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान, धान पिके झाले जमीनदोस्त. देवाडा बुद्रुक, जुनगाव इतर परिसरात ऑक्टोबर महिन्यात झालेल्या अवकाळी मुसळधार वादळी पावसामुळे शेतकऱ्यांचे धान कापूस पिकाला जोरदार फटका बसल्याची बाब समोर येताना दिसत आहे. वादळी वाऱ्यासह आलेल्या परतीच्या पावसाने धान पिकाची पडझड होऊन मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे शेतकरी सध्या स्थितीत आर्थिक अडचणीत सापडले आहेत. यापूर्वी झालेल्या पावसामुळे तर नुकसान झालेच, परंतु आता तर पूर्ण पिकं नेस्तनाबूत झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. तेव्हा शासनाने याकडे लक्ष केंद्रित करून नुकसान भरपाई देण्यात यावी, अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी विकास शेडमाके, चंद्रपूर.
हां, काय तुमचं नाव?
दयाराम विठ्ठल येलमुले.
अच्छा, 29-30 तारखेच्या जो अवकाळी पाऊस आला आपल्याकडे, इथं खूप माझं नुकसान दिसत आहे देवाडा बुजुर्ग. तुमचं नाव काय आहे?
माझा दयाराम आहे.
दयाराम आहे. हे शेत तुमचंच का?
हो, माझं शेत आहे. ह्या सर्व
काय धानाची परिस्थिती काय आहे तुमची?
पाण्यामुळे, बहुत अति पाण्यामुळे माझ्या धानाची नुकसान बहुत झालेली आहे.
हां हां
त्यामुळे माझा सर्वेल करावा.
नाही, सर्वेर तर होईलच, परंतु बाकीचे किती शेती आहे इथं तुमची?
माझी ती 2.5 एकर आहे.
2.5 एकर आहे का? त्याच्यामध्ये पूर्ण नुकसान झालं आहे का तुमचं?
हो, पूर्ण नुकसान झालं आहे, पूर्ण पट्टाच.
ठीक आहे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.